आता गणपतीची गणपतीची ओढ सगळ्यांना लागलेली आहे. दादा दोन मिनिटं, गणपतीची ओढ सगळ्यांना लागलेली आहे. सगळं महिनाभरानं गावाला जायच्या तयारीत आहेत ना. भेटल तो दिवस, भेटल ती रात कामावर भरायची आणि गावाला आठ दिवस सुट्टी मारायची, सगळ्यांचा विचार आहे, बरोबर ना? पण हा संसाराचा गाडा ओढत असताना एक बाप आपल्या गणरायाला सांगतोय की आयुष्य झिजलं सारं हा संसार उभा करता करता, आणि संसार उभा केला, पोरं टोरं मोठी झाली, शाळा कॉलेज झाली, त्यांची लग्न लावून दिली आणि पोरांच्या बायका आल्या आणि बायका काय म्हणतात, आता बाबानू आम्हाला सेटल व्हायचंय, आम्हाला जायचंय मुंबईत. मग पोरानं काय केला, पोरानं काय केला, सगळा काचा गोचा गुंडाळला, आयशी बापसाला गावाला ठेवला आणि मुंबईला निघून आला. आणि गावाला जो आय आणि माझी माय आणि बाप जो एकटा राहिलाय तो गणरायाला विचारतोय, बघा माझ्या गणात नाही का. जीवनाच्या प्रवासात मला साथ ही तुझीच आहे, जीवनाच्या प्रवासात मला साथ ही तुझीच आहे, लेकरांचा सांभाळ केला यात माझी काय चूक आहे, या डोळ्यांना लागले तुझ्या दर्शनाची भूक आहे, या डोळ्यांना लागले तुझ्या दर्शनाची भूक आहे, टोक ठेवता तुझ्या चरणी हेच आयुष्याचं सुख आहे.
म्हणून काय म्हणतोय बाप गणरायाला, कशी करू तुला रास, झाले जीवन हे भकास, तुझ्या आगमनाचा हा भास, लागे जीवास माझ्या ध्यास, लेकनाती सुना येती घरी, लेकनाती सुना येती घरी, वाट पाहतो वर्ष भरी. बाप काय म्हणतोय की तुझ्या येण्याचा भास झालाय गणराया, आणि तुझ्या येण्या तरी ती उडालेली पाखरं परत पिंजऱ्यात येतील काय? बुवा एक सुंदर साधा असा विषय आपल्या समोर ठेवतोय बघा. लेकनाती सुना येती घरी, वाट पाहतो देवा वर्ष भरी. कशी करू तुला रास, झाले जीवन हे भकास, कशी करू तुला रास, झाले जीवन हे भकास, तुझ्या आगमनाचा हा भास, लागे जीवास माझ्या ध्यास, तुझ्या आगमनाचा हा भास, लागे जीवास माझ्या ध्यास, लेकनाती सुना येती घरी, लेकनाती सुना येती घरी, वाट पाहतो देवा वर्ष भरी, लेकनाती सुना येती घरी, वाट पाहतो देवा वर्ष भरी.
साऱ्या जगाचा तू माय बाप, एकटेपणाचा मला दिलास का शाप. एकटेपणाचा मला दिलास का शाप, एकटेपणाचा मला दिलास का शाप. पैशाच्या मोहापायी वाढविला व्याप, गावाकडे सोडून लेक गेला माय बाप. गावाकडे सोडून लेक गेला माय बाप, गावाकडे सोडून लेक गेला माय बाप. तुझ्या गेल्यान का येईल माघारी, तुझ्या गेल्यान का येईल माघारी, वाट पाहतो मी वर्षभरी. तुझ्या गेल्यान का येईल माघारी, वाट पाहतो मी वर्षभरी. तुला भेटी घरी, वाट पाहतो देवा वर्षभरी. तुला येती घरी, वाट पाहतो देवा वर्षभरी. बघा, गाण्याला गाण्याला अंतरा आहे तीन, पण वेळ कमी आहे म्हणून एक अंतरा घेतोय आणि एक अंतरा तुम्हाला आता गाऊन दाखवतो. बघा, काढीला हा माळ्यावर तुझ्यासाठी पाट, होईल का रे देवा बाप लेकराची भेट. ओवाळीला देवा पंच प्राणाची ज्योत, भरलेलं घर पाहून भरल माझ पोट. म्हणून बाप काय म्हणतोय, नातू खेळल अंगा खांद्यावरी, नातू खेळेल अंगा खांद्यावरी वाट पाहतो वर्षभरी. म्हणून ह्या गणात एवढी साथ घालतोय की वर्षानुवर्ष जो चाकरमानी आपल्या गावाला जात नाही, आपल्या घरात आई वडील आपले आहेत, आहे ना, एकच विनंती आहे की वेळात वेळ काढून दोन दिवस का होईना गणपती सणाला आणि आपल्या गणपतीच्या निमित्तानं आई वडिलांना भेटण्यासाठी एकदा अवश्य गावाला जा आणि आपल्या कोकणची संस्कृती अजरामर ठेवा, हीच विनंती करतो. या ठिकाणी पारितोषिक आलेलं.